एक भारतीय जनता पार्टीचे नेते, मुंबईचे पालकमंत्री यांचं अनेक ठिकाणी महानगरपालिकेनं अनेक अवैध बांधकाम त्याची विक्री चालू आहे आणि भारतीय जनता पार्टी उघड्या डोळ्याने सगळं बघतंय. हा माझा सभापती महोदय विषय आहे. सभापती महोदय, असं होत असताना एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता बसला, त्यांनी काही गोष्टी केल्या तर मी समजू शकतो, परंतु महसूल विभागासारख्या विभागामध्ये सुद्धा काय चालू आहे बघितलं पाहिजे. सभापती महोदय,
मी 10 वर्षापासून माझ्या ते परिवाराच्या बिझनेस आहे त्यामध्ये नाही आहे. एक, दोन, माझ्या परिवाराच्या बिझनेस फक्त मुंबईमध्ये आहे असं नाही आहे, माझा मुलगा दुनियाभरामध्ये काम करत आहे. तीन, कोणी लीगल काम करून पैसा कमवत आहे की आपला व्यवसाय करत आहे ते चांगलं आहे की काही काम न करता आपण आरामात राहतात ते चांगलं आहे. चार, एकही इलीगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे, ते त्याने यूज केला की ते विक्री चालू आहे असं असेल तर मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो. माझी रिक्वेस्ट आहे. एक मिनिट, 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 एक मिनिट. मी माननीय, एक मिनिट, असा ते मॅडम माननीय सभापती महोदय ते पुष्कळ वेळा झाला कोणी उभा माझ्या परिवाराचा बिझनेस ते गुन्हा आहे का त्या? मी 30 वर्षापासून हा विधानसभाचा सदस्य आहे, 30 वर्ष झाले, मी कधी माझ्या पदाचा दुरुपयोग केला नाही. माननीय सभापती महोदय, काही परिवारामध्ये बिझनेस करायचा नाही, कोणाने घरी बसायचे, नोकरी करायची नाही, बिझनेस करायचे नाही, करायला गेले ते सफल झाले तर त्यामध्ये काय आक्षेप घ्यायचा? एकही मी परत सांगतो, मी माननीय ambadas danve साहेबांचा व्यक्तिगत पण अतिशय सन्मान करतो, पण आज त्याने सांगितलं आहे, मी त्याने निवेदन करतो, एकही ते इलिगल कन्स्ट्रक्शन करून ते विक्री त्यांची सुरू आहे तो ते त्याने प्लीज ते पुरावा सहित ते सबमिट करा. इथं मी यांना सांगू शकत नाही की माझ्या डिसिजन घ्या, यांचा ते मोठे माणूस आहे, पण यानंतर बिना साक्षीनिसा करा कोणावर आरोप करू नये, त्यांचे परिवार अननेसेसरी आक्षेप घेऊ नये अशी मान्य आपल्या मार्फत त्याने विनंती आहे.
तुम्ही राजीनामा आता काय देऊ नका, तो कशाला
मी नाव वापस घेतलेलं आहे एक, पण जर त्यांचं म्हणणं असेल या सगळ्याच्यात पुरावे द्यायचे तर ती माझी द्यायची तयारी हे मी तुम्हाला सांगतो.
ते आपण काढले पटलावरून.
काय चाललंय? त्यांच्या परिवारचा मुलगा व्यवसाय करता, नोकरी करता, त्याचा आक्षेप माझ्या बिझनेस आहेत का? आणि मी सांगतो ना, तुम्ही माननीय दानवे साहेब, मी आपला सन्मान करतो, असा दानवे साहेब असा नको, असा नको, आम्ही पण सार्वजनिक जीवनामध्ये आहे, हा गुन्हा आहे का सार्वजनिक जीवनामध्ये राहायचा?
पूर्ण होऊ दे, पूर्ण होऊ दे.
पण तुम्ही पुरावा द्या ना, तुम्ही डेट सांगा, मी येतो, तुम्ही डेट सांगा कधी पुरावा घेणार येणार आहे. मी तुमच्या दानवे साहेब आपण डेट सांगा तुमची सोयीनुसार, मी माननीय सभापती महोदयकडे त्यावेळी येतो.
आपण एकदा अतिशय भावना तीव्र झालेल्या आहेत तुमच्या. तुम्ही राजीनामा काढून दिलात. खूप वेळेला बरं का खिशात असतो राजीनामा, पण तो काढला जात नाही, पण त्यांनी तो राजीनामा काढून दाखवला, माझ्याकडे द्यायची तयारी दाखवली त्याच्याबद्दल जे आहे ते, आणि त्याच्यामुळे तुमच्या भावना प्रामाणिक आहेत. आता ambadas danve, तुमच्याकडे काही पुरावे आहेत असं आपण म्हणता आणि असतील, तुम्ही विरोधी पक्षनेते आहात म्हटल्यावर तुम्ही इतकी मगाशी पत्र दाखवली, त्याचा अर्थ त्या डिपार्टमेंटमध्येच तुमचे स्नेही मित्र आहेत की ते तुम्हाला सगळं पुरावे वगैरे देत आहेत. तर आता आपण नुकतंच विधेयक केलेलं आहे भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, तुम्ही त्या संदर्भात आपल्या सभागृहात चौकशी होते, त्याच्यावरती खरं तर तुम्ही राजीनाम्याची मागणी केली पण नव्हती, म्हणजे त्यांची भूमिका फार सौम्य आहे तुमच्याबद्दल. तर एखाद्या नाही त्यांनी.